7 मे 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्याचे तहसीलदार महेंद्र माळी यांनी तालुक्यात 6 मे रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट आणि अवकाळी पावसामुळे 18 गावात 620 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 712 शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करीत प्रसारमाध्यमांना माहिती दिली. तालुक्यात 6 मे रोजी जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट आणि अवकाळी 30 मिलीलीटर पाऊस बोराडी व सांगवी मंडळ वगळता संपूर्ण तालुक्यात सर्वत्र पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह गारपीट आणि अवकाळी पावसामुळे तालुक्यात करवंद, बाळदे, जातोडे, उंटावद, भोरखेडा, भावेर, खर्दे, आढे, सावळदे, पिंपरी, आमोदे, दहिवद, असले, कळमसरे, अजंदे, वाघाडी, अर्थे, लौकी, टेंभे बुद्रुक, तरडी आदी गावात 712 शेतकऱ्यांचे केळी, पपई, कांदा, मका, बाजरी आदी 620 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. दरम्यान सकाळपासून मंडळनिहाय तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यामार्फत पंचनामे करण्याचं काम सुरू असून तहसीलदार महेंद्र माळी यांनी स्वतः कृषी अधिकारी संजय पवार यांच्यासह अनेक गावात भेटी देऊन मदतीचे आश्वासन दिले. तसेच केळी व पपई फळ पिकाचा पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी जर नुकसान झाले असल्यास 14447 या टोल फ्री क्रमांकावर आपल्या नुकसानीबाबत तक्रार दाखल करण्याचे आवाहन महेंद्र माळी तहसीलदार शिरपूर व संजय पवार तालुका कृषी अधिकारी शिरपूर यांनी केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.